माझ्या पाठीमागं असलेला हाच तो truck आहे जो आज दुपारी साडेतीनच्या सुमारास अगदी पोस्ट ऑफिसच्या समोर असलेल्या भल्या मोठ्या खड्ड्यात पडला. मुळात हा जो परिसर आहे तो दगडूशेठ गणपती शेजारचा आहे आणि त्या ठिकाणी समाधान चौक आहे आणि अगदी त्याला लागूनच हे जे पोस्ट ऑफिस आहे, अगदी ही जी इमारत आहे ती एकोणीसशे पंच्याण्णवची आहे, म्हणजे कमीत कमी शंभर वर्ष या इमारतीला होत आहेत. आणि याच ठिकाणी जो truck आहे तो या खड्ड्यामध्ये गेला होता. आज दुपारी साडेतीनच्या सुमारास हा truck पोस्ट ऑफिस परिसरामध्ये ड्रेनेजचं पाणी काढण्यासाठी आला होता आणि अगदी तो पुढे जात असताना अचानक जो truck आहे तो या खड्ड्यात म्हणजे जमीन खचल्यामुळे तो खड्ड्यात गेला आणि अगदी काही प्रसंग अवधान दाखवत जो चालक आहे तो बाहेर पडला आणि तो थोडक्यात बचावलेला आहे. अख्खा जो truck आहे तो या खड्ड्यात पडला होता आणि त्यानंतर हे सगळं पाहण्यासाठी अगदी पुणेकर जे आहेत ते या ठिकाणी गर्दी झालेली होती. मुळात ही जी पाठीमागची इमारत दिसतीये ती शंभर वर्षापूर्वीची आहे आणि याच परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. आणि या घटनेनंतर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले हे देखील घटनास्थळी पोहोचले, पोलीस पोहोचले आणि त्यानंतर अग्निशमन दल देखील आले होतं. तीन ते साडेतीन तासाच्या अवधीनंतर या ठिकाणचा जो truck आहे तो दोन क्रेनच्या साहाय्याने काढण्यात आलेला आहे. मुळात मात्र या ठिकाणाहून अनेक वाहनं जी आहेत ती जात असतात अशी माहिती या ठिकाणच्या नागरिकांनी दिलेली आहे. मात्र जो ड्रेनेजचा truck आहे तो खूप वजनदार असल्याने या ठिकाणची जमीन खचली आणि तो जो truck आहे तो अख्खा पूर्ण वीस ते पंचवीस फूट खोल खड्ड्यात पडलेला आहे. मुळात या ठिकाणची जमीन खचलेली नाहीये, तर या ठिकाणी विहीर असल्याने तो त्या ठिकाणी गेला असल्याचा जो अंदाज आहे तो महानगरपालिका आयुक्तांनी व्यक्त केलेला आहे. मुळात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे यात जीवितहानी झालेली नाही, त्यामुळं ही जी घटना आहे ती थोडक्यात झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण या ठिकाणी पाहू शकता की आता बॅरिगेट्स केलेले आहेत आणि अनेक जे नागरिक आहेत ते अजूनही गेटवरती ही घटना घडल्यानंतर अगदी वाऱ्यासारखी सोशल मीडियावरती व्हायरल झाली आणि त्यानंतर अनेक जे नागरिक आहेत ते अजूनही या ठिकाणी हे पाहण्यासाठी येत आहेत. या ठिकाणी बॅरिगेट्स केलेले आहेत, परंतु मुळात या खड्ड्याचं करणार काय, कारण ही महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांनी ही विहीर असल्याचा जो अंदाज आहे तो व्यक्त केलेला आहे. त्यामुळं ही विहीर बुजवली जाणार का हा देखील जो प्रश्न आहे तो उपस्थित झालेला आहे. कॅमेरामॅन गोपाल हरणेसह कृष्णा पांचाळ, पुणे.